नाही, मी जेव्हा काही बोलते त्यावेळेला मी हाताशी माहिती घेऊन बोलते. मुक्तसंवाद यात्रेच्या निमित्ताने जेव्हा प्रत्येक जिल्ह्यांचा आम्ही दौरा केला त्यावेळेला स्पेशली कल्याणच्या न्यायालयातल्या समस्त वकिलांच्या सोबतची मीटिंग मी स्वतः केली होती आणि त्या वकिलांशी जो मुक्तसंवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलेलं की सगळ्यात जास्त जो क्राईम रेट आहे हा क्राईम रेट कल्याणमधला आहे आणि म्हणून आमची पहिली जबाबदारी असेल कल्याणमध्ये आणि ठाण्यामध्ये लढताना की इथला क्राईम रेट कसा कमी होईल आणि तो क्राईम रेट कमी करताना इथल्या महिलांना सुरक्षित श्वास घेता येईल का, मोकळा श्वास घेता येईल का आणि इथली जी तरुण बेरोजगार मुलं आहेत त्यांच्या हातांना काम देता येईल. पत्रकार नेहा पुरव यांना ज्या पद्धतीने पियुष गोयलच्या लोकांनी अगदी घरात घुसून धमकावलं, या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध करतो. कारण एक तर महिला म्हणून तर निषेध आहेच आहे, परंतु लोकशाहीचा चौथा खांब म्हणून वृत्तमाध्यमे आपलं काम पार पाडत असतात. मला वाटतं पत्रकारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्ताने ऐरणीवर येतोय. पत्रकार वारिशेची झालेली हत्या असेल किंवा वेगवेगळ्या पत्रकारांना दमदाटी करणं असेल, पत्रकारांनाच पुन्हा ट्रोल करणं असेल, कारण पुण्यातल्या एका महिला पत्रकाराला अशाच पद्धतीने नितेश राणेच्या लोकांनी मागे प्रचंड वाईट पद्धतीने ट्रोल केलं आणि आत्ता पुन्हा एकदा नेहा पुरव यांना धमकावणं हा सगळा लोकशाहीला तर घातक प्रकार आहेच आहे, पण एका अर्थाने पत्रकारांवर बातमी देताना त्यांच्या बातमीदारीवरच दहशत आणल्यासारखा आणि त्यांना दडपण निर्माण केल्याचा प्रकार आहे. आणि मला वाटतं या निमित्ताने नकली लोक फार लवकर उघडे पडतात, कारण नकलींना दिल्लीत मुजरे आणि हुजरे केल्याशिवाय त्यांचं काहीच ठरत नाही. पण असो, काहीही असलं तरी जे 2-3 लोक कोट शिवून तयार आहेत त्यातल्या कुणातरी दोघांना सांगावं की तुमचे कोट नेटफ्लिक्सवर आता विकायची वेळ आलेली आहे. काय ते एकदाचा उमेदवार, पण माझ्या माहितीप्रमाणे कदाचित ठाण्याची जागाच त्यांना मिळत नाहीये असं काहीसं चित्र आहे. त्यामुळे ज्यांची जागा फिक्स नाहीये, ज्यांचा उमेदवार फिक्स नाहीये, त्यांनी इथे येऊन विजयाच्या बाता मारणं हे तसं आश्चर्यकारक आहे. असो, आम्ही आधी म्हटलं ना आत्ताही म्हणतोय, इथे साक्षात मोदीजींनी जरी उमेदवारी अर्ज भरला तरी सुद्धा ही जागा राजन विचारे साहेब ताकदीने आणि मोठ्या लीडने काढतील, आम्हाला विश्वास आहे. ये कई बार हम बता चुके हैं कि ये जो मोदी और इनके जो सारे भक्तुल्य हैं ये बस इश्तिहारबाजी में लगे हैं और इश्तिहारबाजी से छोटा मोटा प्रोडक्ट बेचा जा सकता है, लोकतंत्र बेचा या खरीदा नहीं जा सकता. लोकतंत्र बेचने और खरीदने की होड़ में जो इश्तिहारबाजी इन्होंने लगा रखी है, लोग उसे धुतकार देंगे.
लोग इसे नकारेंगे. जिस तरह का माहौल समूचे महाराष्ट्र में बना हुआ है, मैं आज से जितनी भी कंस्टिट्यूएंसी में जाकर आई हूँ तो जिस तरह से लोग कह रहे हैं कि हम ऊब चुके हैं, क्योंकि पिछले 2.5 सालों में ना यहाँ कोई अच्छा प्रोजेक्ट आया है, ना यहाँ के युवकों के रोजगार की कोई बात हुई है, ना बढ़ती महंगाई पर किसी तरह का रोक लगा है. इसलिए ये कितनी भी इश्तिहारबाजी करें, जिस तरह से मोदी जी को एक एक कंस्टिट्यूएंसी में दो दो बार जाकर सभा लेनी पड़ रही है, इसका यह एक साधारण सा अर्थ यह है कि महाराष्ट्र के जितने भी बीजेपी के नेता हैं, फिर चाहे वो देवेंद्र जी हो, बावनकुले या कोई भी हो, इनका कोई भी प्रभाव नहीं है. इनके लिए ये जैसे इन्होंने बीजेपी, महाराष्ट्र बीजेपी को डैमेज कर रखा है, तो बीजेपी को बचाने के लिए केंद्र के नेतागण यहाँ इन्हें बुलाने की जरूरत पड़ रही है. लेकिन हमें इस बात का पुख्ता भरोसा है कि चाहे आप केंद्र से क्या किसी अलग ग्रह से भी लोग लाएंगे ना, तो भी महाराष्ट्र के लोगों के इस कहर से अब बीजेपी बचेगी नहीं. अमृता वहिनी आता गप्प बसलेल्या आहेत आणि ती चांगली गोष्ट आहे ना. आपण अभिनंदन केलं पाहिजे, चांगल्या गोष्टींचं कौतुक केलं पाहिजे की त्यांना हे जर कळलं असेल की आपलं राजकीय क्षेत्र नाही आहे, त्यांनी त्यांच्या गायकीच्या क्षेत्रात काम करावं, बँकिंगच्या क्षेत्रात काम करावं, ज्याचं त्याचं क्षेत्र असतं त्या क्षेत्रात त्यांनी काम करावं, राजकीय टिप्पणी आपण करू नये, हे त्यांना जे कळलं ती आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. मला वाटतं मी अमृता वहिनींच्या त्यांच्या गायकीच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. हो, मी कौतुक करते त्यांना, त्यांच्या गायकीच्या क्षेत्रासाठी मी त्यांना शुभेच्छा सुद्धा देते. काय हरकत आहे? भावजाईच आहे ना माझी, काही शत्रू नाही आहे, असं काही है कि थाना में जब कभी भी ये धनुष बाण लेकर आएंगे ना, तो लोगों को पता चलेगा कि देखो चोर आए हुए हैं. जब कभी ये धनुष बाण दिखाएंगे तो लोग कहेंगे ये चोरी किया हुआ धनुष बाण है. और इस चोरी किए हुए धनुष बाण और चोरों को भगाने के लिए यह मशाल बहुत बहुत प्रखरता से जलेगी.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.